लातूर जिल्हा व धाराशिव जिल्हा या दोन्ही जिल्ह्यांच्या मध्ये ठिकाणी असलेला अनेक वर्षापासून बंद पडलेला किल्लारी शेतकरी साखर कारखाना हे आमदार अभिमन्यू पवार यांच्या प्रयत्नाने शेतकऱ्यांसाठी आशेचा किरण या परिसरात कारखाना चालू करून शेतकऱ्यांना जगण्याची उमेद दाखवली. शेतकऱ्यांच्या हितासाठी भाडेतत्वावर सुरू केलेला हा सर्वात जुना साखर कारखाना, ज्यामुळे अनेक शेतकऱ्यांना समाधान व्यक्त करत आमदार अभिमन्यू पवारांचा शेतकरी नागरी सत्कारही करण्यात आला होता. आज त्याच किल्लारी शेतकरी सहकारी साखर कारखान्याची सर्वसाधारण सभा साधेपणाने संपन्न झाली. श्री निळकंठेश्वराच्या नगरीतील कारखान्याला निळकंठेश्वराचे नाव देण्याचा मानस असल्याचे आमदार पवार यांनी सांगताच सर्वांनी मिळून टाळ्यांचा कडकडाट त्यांच्या ठरावाला एकमताने मंजुरी दिली. किल्लारी साखर कारखान्याच्या सर्वसाधारण बैठकीत कारखान्याचे नामकरण श्री निळकंठेश्वर शेतकरी सहकारी साखर कारखाना किल्लारी असे करण्याचा ठराव मांडून हे ठराव एकमताने मंजूर झाले. मागच्या वर्षी ऊसाच्या अनुपलब्धतेमुळे फारसे गाळप झाले नाही. यावर्षी ऊस मोठ्या प्रमाणावर उपलब्ध आहे आणि कारखान्याची गाळप क्षमताही दुप्पट झाली आहे. त्यामुळे यावर्षी आपण निर्विघ्नपणे तीन लक्ष मेट्रिक टनपेक्षा अधिक गाळप करू, असा विश्वास यावेळी आमदार अभिमन्यू पवार यांनी व्यक्त केला. पुढे बोलताना आमदार अभिमन्यू पवार यांनी सांगितले की हा किल्लारी कारखाना माझ्यासाठी केवळ एक सहकारी तत्वावरील उद्योग नाही, तर त्याच्याही पुढे जाऊन माझी भावनिक नाळ कारखान्यासोबत जोडली गेली आहे.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.